या आरक्षणाच्या विषयामध्ये आरक्षणाचा घोळ कोणी लावला, बट्ट्याबोळ कोणी केला, विल्हेवाट कोणी लावली, ते एकमेव नाव होतं शरद पवार. परंतु तुमच्यामध्ये हिंमत नाही की त्या पवारांना किंवा उद्धव ठाकरेंना विचारावं. परंतु ज्या उद्धव ठाकरेंनी बिळात जाऊन बसले, शरद पवारांनी षडयंत्र केलं, मनोज दादा परत परत फिरून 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 गाव फिरून परत त्या गाव जेवणाला तुम्ही आलात. तीनच नावं, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे आणि पुन्हा पुन्हा तेच. मला वाटतं की आपल्याला सातत्याने माहिती आहे, जी गोष्ट आपण कबूल देखील केली की या आरक्षणाच्या विषयामध्ये आरक्षणाचा घोळ कोणी लावला, बट्ट्याबोळ कोणी केला, विल्हेवाट कोणी लावली, ते एकमेव नाव होतं शरद पवार. आपण स्वतः पवारांना विचारलं होतं की पवारसाहेब तुम्ही तुमची भूमिका सांगा, पण पवारसाहेबांनी भूमिका सांगितली नाही. तुम्ही उद्धव ठाकरेंना विचारलं होतं की उद्धव ठाकरे तुम्ही तुमची भूमिका सांगा, त्यांनी तुमची भूमिका त्यांनी त्यांची भूमिका सांगितली नाही. परंतु तुमच्यामध्ये हिंमत नाही की त्या पवारांना किंवा उद्धव ठाकरेंना विचारावं. राज ठाकरेंची भूमिका योग्य आहे का वाईट आहे का चांगली आहे यावर मला बोलायचं नाही. मराठा आरक्षण हे मिळालंच पाहिजे, परंतु त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करण्याची हिंमत दाखवली. परंतु ज्या उद्धव ठाकरेंनी बिळात जाऊन बसले, शरद पवारांनी षडयंत्र केलं, ज्यांनी मराठाचं आरक्षण घालवलं, मराठांचे आरक्षण घालवण्यामागे ज्यांचा योगदान होता त्या काँग्रेसला, त्या शरद पवारांना, त्या उद्धव ठाकरेंना नाव घेण्याची तुमची हिंमत नाही आहे. आम्हाला आता संशय वाटायला लागलाय दादा, कुठेतरी तुमची त्याची काहीतरी अंडरस्टँडिंग आहे का? मला वाटतं की या संघर्षामध्ये जनता तुमच्या मागे आणि जनता तुमच्याकडे आशेने पाहते, तुमच्या नेतृत्वाकडे पाहते. तुम्ही निवडणूक तर लढणारच आहात, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढा, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागी उमेदवार उभे करा, पण त्याच्या आधी तुमचे आणि शरद पवारांचं साटलोटं नाही आहे, तुमचं आणि उद्धवचं आणि महाविकास आघाडीचं साटलोटं नाही आहे. ही भूमिका जरा तुम्ही स्पष्ट करावी दादा, ही एक भाऊ म्हणून तुम्हाला विनंती.